रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही दिवसात लागणार आहेत आणि त्याचबरोबर ईव्हीएम पॅड जे आहे ते हटवण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने केलेला आहे, तर जेणेकरून नागरिक जो आहे, मतदार राजा मतदान करताना ती यादी समोर येते, ती आता यादीच कुठे त्यांना दिसणार नाही. नेमकं आपण करून जातोय कुणाला?
नाही नाही व्हीव्हीपॅट हा जर घालवणार असतील, काढणार असतील तर मला वाटतं त्यांनी ईव्हीएम पण काढून टाकावं ना. होऊ द्या ना बॅलेट पेपरवर मतदान. दूध का दूध, पाणी का पाणी. लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर जाण्याची. व्हीव्हीपॅट हे सुप्रीम कोर्टाने कंपल्सरी केलं होतं, का काढताय तुम्ही? एक तर आधीच लोकांना ईव्हीएम वर शंका आहे, त्यातनं त्या मतदार याद्यांवर शंका आहे, मॅनिप्युलेशनवर शंका आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण झाल्या. आणि अशा परिस्थितीत इलेक्शन कमिशन असं वागणं हे नक्कीच संशयास्पद आहे.
काय वाटतं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे सायंकाळच्या दरम्यान मतदान कुठेतरी वाढलं, विधानसभेच्या वेळेस ज्यावेळेस
विधानसभेच्या निवडणुकांना लोकसभेच्या पराभवानंतर जागं झालेल्या सरकारने जे काही सरकारी यंत्रणेचा वापर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केला आणि निवडणूक आयोगाने जे म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचं जे काम केलं ते लांछनास्पद आहे.
काय वाटतं, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये हे सर्व हटवल्यानंतर कुठेतरी वेगळं चित्र पुन्हा निवडणूक असेल?
नाही नाही आमचं म्हणणं आहे तुम्ही कशाला हटवता ना, तुम्ही घ्या ना बॅलेट पेपरवर मतदान घ्या ना, तुमच्याकडे तयारी करायला वेळ आहे ना, तयारी करायला वेळ आहे ना तुमच्याकडे.
अनेक दिवस उलटून गेले, अनेक कार्यकाळ देखील नगरसेवकाचा संपला, तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत अजूनही लागत नाही. तारीख पे तारीख त्यांच्यावर कुठेतरी दिसून येते.
एक तर त्यांनी जी प्रभाग रचना केली ती संशयास्पद आहे. दोन हजार सतराची जर ठाण्याची प्रभाग रचना विचारात घेतली तर ठाण्याच्या प्रभाग रचनेमध्ये त्यांनी कळवा, मुंब्रा, दिवा या तिन्ही प्रभागांच्या जागाच कमी केलेल्या आहेत. लोकसंख्येच्या तुलनेने दोन हजार सतराच्या तुलनेत आपण जर विचार केला तर तिथे दोन ते तीन जागा अधिक द्यायला पाहिजे होत्या, त्या कमी करून त्या ठाणे शहरात आणल्या. म्हणजे एका अर्थाने लोकांवरती तिथे नगरसेवक जास्त देण्याचं जे काम होतं ते कमी करून तुम्ही त्यांच्यावर अन्याय केलाय. आणि तीच एक प्रभाग रचना कायम ठेवण्याचं काम आत्ताच्या प्रशासनाने, ठाणे महानगरपालिका प्रशासनाने केलंय. म्हणजे न्याय मिळण्याच्या ऐवजी निवडणूक आणि आम्ही पत्र निवडणूक आयोगाला आधीच दिलेलं आहे की प्रभाग रचनामध्ये आपण लक्ष घाला. इथे घरात बसून प्रभाग रचना करणारी माणसं आहेत. एक वॉर्ड छप्पन हजाराचा, एक वॉर्ड तीस हजाराचा, सव्वीस हजाराचा फरक एक दोन वॉर्डामध्ये. समान समान लोकसंख्येचे वॉर्ड असले पाहिजे असा साधारण अलिखित नियम आहे.
सर, काल मुंबईतील दादर येथे मोठ्या प्रमाणात जैन समाज आक्रमक झाला होता. जो कबूतरखाना जे होती, जे महापालिकेने तंबू असतील किंवा ताडपत्रे लावले होते, ते कुठेतरी कुठेतरी काढून जे आहे ते उघडून लावलेले, कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी जनभावना विचारण्यात विचारात घ्यायला हवी. सरकार काय जनभावनेच्या बाबतीत विचार करतं मला काही कल्पना नाही, म्हणजे काही आता थांगपत्ताच लागत नाही. चला,
सर, शिंदे आणि ठाकरे दोघेही जे आहेत दिल्ली दौऱ्यावरती आहेत. तर काल शिंदेंनी जे आहे ते सहकुटुंबासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. कुठेतरी गेल्या अनेक दिवसांपासून जे काही मंत्र्यांमध्ये असतील, आमदारांमध्ये जे असतील, ते त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप सुरू त्या दरम्यान असतील किंवा रायगडच्या पालकमंत्री पदावरून जे भेट झालं असं बोललं जातं.
मला वाटतं पंतप्रधान आता जर रायगडचे प्रधानमंत्री, आपला रायगडचा पालकमंत्री जर पंतप्रधान ठरवणार असतील तर धन्य.
सर, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पुन्हा भारतावर टेरिफ वाढवले. आठ दिवसांच्या आता ट्रम्प आणखी पंचवीस टक्के टेरिफची वाढ केली. भारतावर आता एकूण पन्नास टक्के व्यावसायिक कर झालाय.
म्हणजे मला कळत नाही ट्रम्प ज्या पद्धतीने वाग वागतायत ही पद्धत कुठल्याही राष्ट्राध्यक्षांनी एखाद एखाद्या स्वायत्त राष्ट्राबद्दल घेणं चुकीचं आहे. रशियाकडनं ऑइल जर स्वस्तात मिळत असेल तर घेणं काही पाप नाही आणि त्याच्यातनं जर देशाला फायदा होत असेल तर तेही चुकीचं नाही आहे. आमचं राष्ट्र आम्ही कसं चालवावं, आमच्या राष्ट्राने काय करावं हे ठरवण्याचा अधिकार ट्रम्प यांना कोणी दिलाय मला हेच कळत नाही. जेव्हा आपण जास्त अधीन होतो कोणाच्या तरी त्याचा फायदा ट्रम्प घेत आहे.